अधिकारी जे ह्या पंचायत समितीचे विचारायला सुद्धा तयार नाहीयेत, कारण या ठिकाणी या पंचायत समितीच्या ठिकाणी खूप मोठा भ्रष्टाचार लपलेला आहे. सर्वसामान्य माणसाला ग्रामपंचायतीच्या अंतर्गत पंतप्रधान योजनेअंतर्गत किंवा अंतर्गत किंवा शासनाच्या मार्फत सर्वसामान्य माणसाला ज्या योजना भेटायच्या असतात त्या यांनी शासकीय कंत्राटदारांनी आणि इथल्या शासकीय अधिकाऱ्यांनी एकमेकाच्या संगमतानं त्या पळवून घेतलेल्या आहेत, म्हणजे पळवून लावलेल्या आहेत.
या संदर्भात आपण कधी पाठपुरावा केला होता आणि संबंधित प्रशासनाचं आपल्याकडे काय उत्तर प्राप्त झालेलं आहे?
ह्या संबंधित मी पहिला अर्ज यांना सव्वीस मला वाटतं एक मिनिट हा सव्वीस चार सव्वीस चार दोन हजार चोवीस ला यांना पहिला पत्र व्यवहार केलेला आहे आणि त्याच्या बाबतची त्यांनी आज मला ह्या ठिकाणी एक मिनिट दाखवते, तीन महिन्याचा कालावधी लोटल्यानंतर यांनी मला या ठिकाणी पत्र दिलेत आणि शासकीय अधिकाऱ्यांचं काम बघा या ठिकाणी आज मी हे शासनाला कशा प्रकारे धोका देईल. पंचायत समितीचे अधिकारी आणि कंत्राटदार यांचे मिलेभगत झालेले आहेत, मिलेभगत यांचं साटलोट पद्धतीचं कार्यक्रम चाललेला आहे.
प्रामुख्याने मागण्या काय आहेत तुमच्या? प्रामुख्याने मागण्या?
सगळ्यात महत्वाच्या मागणी आहेत म्हणजे गंधोरा गावामध्ये जे बोगस काम झाले, आज कमीत कमी तीन ते चार कोटीच्या कामाचा घोटाळा झालेला आहे. सर्वसामान्य ग्रामपंचायतीतल्या सर्व लोकांना ग्रामपंचायत म्हणजे गंधोरा गावातील ज्यांनी या योजनेमार्फत काम आणली होती ती कामं जशाच्या तशा यांनी कंत्राटदाराच्या खात्यातून पैशातून करून द्यावी आणि शासनाच्या तिजोरीला यांनी जे घोडा लावलाय त्याच्याबद्दल यांच्यावर चारशे वीसचे गुन्हे दाखल करून यांना भविष्यात गंधोरा गावातले नाही शासकीय कामं कुठली भेटली नाही पाहिजे अशा प्रकारचे यांच्यावर गुन्हे दाखल करा, हा माझं म्हणणं आहे.